नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे संकष्टी चतुर्थी. तर आज आपण चाललो आहे मंदिरात. तर गणपती बाप्पाचा नैवेद्यसुद्धा भरून झालेला आहे आणि आता आपण जाऊया तिकडे. तर मग आता निघूया आपण मंदिरात जायला.
चमचा दे जरा.
देतो.
कोकणाची
आगे.
हा बरोबर लालाच ना हो. आईच नव्हती ती आईच नाही ना.
हे आहे बटाट्याची भाजी.
हा हा हो हो. कडाला कुठं काय ते आमच्या आईंना सगळं माहिती ना. त्या आई आमच्या आमच्या मयाची आमच्या मेवणी येईन बायको, मेवण्याची बायको, ती काल भेटली. ती म्हणते आई म्हटलं तू ओळखलीस काय गं मला? म्हटलं हाक मारतेस ती आई सख्या मावस बहीण, आते बहीण, आते बहीण, आते ना हो.
भातावरती डाळ वाढते.
हो नवऱ्याची ना ती. पण त्या ओळखीत नाही. काल म्हटलं तिला मला आमच्याला ओळखतीस काय म्हटलं तू.
जवळ जवळ ठेवते.
मग दादाला म्हणजे ओळखते म्हणजे दादाला कधी येतीस तर येतीस का म्हणजे
बटाटा तयार आहे. मम्मी बाळकड.
आणि ही आज आहे स्पेशल काजूची भाजी.
नातेवाईक जेवायचं कुठं अजून त्या आरतीला देवलात वर गेले नाही अजून आता.
आणि हे आहेत गणपती बाप्पाच्या आवडीचे मोदक, उकडीचे मोदक. घरी बनवलेले मोदक. आमची काकी अतिशय उत्तम मोदक बनवते, मऊ मऊ. या कधीतरी खायला. काकी आणि नैवेद्य घेऊन पुढं चालतात, आपण सुद्धा चाललो त्यांच्या मागून.
हे आहे आमचं गणपतीचं मंदिर. सावकाश तर रे. ओके.
प्रवास बघायचा, प्रवास बघ ना. संजू.
स्पीड लिमिटच्या बाहेर गेला.
घेतला.
रिंग पण बनवले, बँक अकाउंटचा पासवर्ड दिला.
तू उगाच पैसे बिशे घालवशील, गप्प बोलत.
सध्या चालू आहे IPLचा सीझन. गेम खेळतात, मला वाटलं मॅच बघतात की काय,
Not IPL
This is Indian Indian railway station.
PUBG खेळतात.
station.
This is the Indian Railway.
काय
काय रेल्वे चालू काय बोलतात रे?
गणपती बाप्पा मोरया. काकी गणपती बाप्पाची पूजा करते.
चला वाढव तीनच
आमच्या वाडीचं मंदिर हे अतिशय शांत आणि अगदी गावच्या मध्यवर्ती ठिकाणी वसलेलं आहे. आजूबाजूला सुद्धा घरं आहेत सगळी.
विमान 15 40
नाही, असली दाखवते, असली म्हणजे दाखवते.
माझ्याकडे ना, हे बघ, माझ्या पप्पांकडे,
44.
आता लागेल
माझ्याकडे ना, माझ्याकडे ना.
विमान आहे.
म्हणजे
थोड्या वेळातच चंद्रोदय होईल, साधारण 10:15च्या आसपास.
विमान घेतलं तरी स्पीड पाहिजे, काय 15 तरी चालेल जाईल.
त्यानंतर बाप्पाला नैवेद्य दाखवला जाईल आणि नंतर आरती होईल.
मोठ्यान बोल बाबा.
बाबा माणसं पान खाता. म्हटलं कोणच्या? सुन्याच्या. म्हटलं सुन्याच्या मी घेतला ना, तू साल्याच्या वाटल्यास तुझ्या नावावर केलंय का? नाही, सुन्या इथं नाही ना, म्हणून काढायला सांगितलं त्याने मला. म्हटलं तुला.
अरे मेला हात आहे तो.
ह्याच्यात मिरजेला तेल घाला रे.
शतकोटी देवी जयाचे उच्चारी, रघुकुल तिलक राम दासा अंतरी. जय देव जय देव शंकरा हो स्वामी शंकरा, पार्वती ओ वाळू वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. ईश्वर उभा वामन रुक्माई शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्माये, कोणी वाढे जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा पायी तुलजा जय देव. ती माळा गळा तर्फे वैकुंठी कासे पीतांबर कस्तुरी ललाटी देव सुरवरांचे ती भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा पायी तुलजा जय देव जय देव. नाथ क्षेत्र पाळा सुवर्णाची कमळे वनमाळा गळा राही रखुमाबाई राणी या सकळा ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा पायी तुलजा जय देव जय देव. वार त्या करवंद्या येती चंद्रभागे मध्ये सुवर्णा भेटी दिंड्या पताका वैष्णव नाचती महिमा वर्णावाचती जय देव जय देव.
बाबा.
तुझ्या वाटते
मोस्ट.
हा
चलो चल शुभम, चलो आरती झाली, प्रसादी पण घेतलेली, आता जाऊया घरी. बाप्पा मोरया.
तुझं पाय न माझ्या ढोपार बघ काय होत.
चौकात चाल रे.
दुपारी ना गं पोरग्यापासून इकडं आलो ना, माझी लवकर पायाला माझी ताकदच नाही राहिली. माझं कसं वेगळं म्हणजे उभं राहावंच राहिलंच नाही, मी खाली डायरेक्ट बसलो. असं झालं देव जाणे.
आक्याने आता आईला प्रसाद द्यायला झालेत. मांजर पण आहे इथं. प्रथम गुरु मस्ती करतोय. तर मित्रांनो, आजसाठी एवढा व्हिडिओ बस झाला. तर आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत.